पण तुमच्या मनावरती एवढा त्यांचा दबाव आलेला आहे की तुम्ही तेच प्रश्न त्याच माणसाला सारखे सारखे विचारताय. त्यामुळे ते मगाचं उत्तर आहे ते रिपीट करून घ्या. चला.
तीन तोंडी पोकलँड आहे डायरेक्ट आणि ते पूर्ण
पोकलँड आहे,
नाही,
पोकारताय
लूटमार करतो.
काय माहिती आहे का, विनोदी बोलण्यात नाना फार हुशार आहेत.
सरकार.
त्यांच्या त्या विनोदाच्या पलीकडे त्यांच्या शब्दांना काही फार अर्थ आहे असं मला वाटत नाही आहे. त्याचं कारण असं आहे की त्यांना या संदर्भात ते बोलतात, ते मुळामध्ये अचानक विधानसभेचं अध्यक्षपद सोडून निघून गेले. त्याच्यामुळे आमचं ते त्यावेळेचं सरकार एकदम सगळं गडगडायला तेच कारणीभूत आहेत, त्यांच्या सरकार गडगडायला तेच कारणीभूत आहेत एक. आणि दुसरं म्हणजे महत्त्वाचं की ते जेव्हा असे सगळे दावे करतात तर मग कर्नाटकमध्ये किंवा झारखंडमध्ये हीच योजना आली तर त्याच्यावर त्यांचं काय म्हणणं आहे? बरं, आघाडी तुम्हाला तीन तोंडं नाही आहेत का? का इथेच फक्त तीन आहे? तर मला असं वाटतं की शाब्दिक खेळ करून कुठेतरी लोकांचं दिशाभूल करण्यापेक्षा त्याच्यामधल्या तपशिलामध्ये ते जाऊ शकतात, बोलू शकतात. आणि आज ज्या महिलांच्या मनावर तर आत्मविश्वास त्यांचा वाढलेला आहे किंवा त्या आनंदित झालेल्या आहेत, तर तो आनंद नानांना बघवत नाही का, असा मला प्रश्न पडतो. काळजी करू नका, कारण त्यांना मुख्यमंत्री नेमायची वेळच येणार नाही. विरोधी पक्षनेता कोण असेल तेवढंच त्यांना ठरवायचं आहे. आता महायुतीच्या संदर्भामध्ये हे तिघही जण आमचे नेते आहेत, परत अमित शहा आहेत, मोदी साहेब आहेत, तर सगळे मिळून त्या संदर्भातला निर्णय होईल. परंतु आमची अपेक्षा व्यक्ती म्हणून आणि पदाधिकारी म्हणून अर्थात हीच आहे की शिंदे साहेबच परत मुख्यमंत्री व्हावेत. कारण असं इर्शालवाडीला जो चढून जाईल, बोटीमधून जाऊन कुठेही पोचेल, वेळप्रसंगी स्वतः तिथे ट्रॅक्टर चालवायला बसेल, त्याचबरोबर लाडकी बहीण योजनेच्यासाठी म्हणून रात्री 3-3 4-4पर्यंत महाराष्ट्रावर दौरे करेल, असे अत्यंत ते उत्साही आणखीन कार्यक्षम मुख्यमंत्री आहेत. आणि तुमच्यासाठी पत्रकार कोण आजारी पडलं तर माणूस, त्यांच्याबद्दल इतकं प्रेम आहे त्यांच्या मनामध्ये की ते प्रत्येक ठिकाणी धावून जात असतात. त्याच्यामुळे आम्हाला स्वतःला असं वाटतं की ते असतील तर देवेंद्र फडणवीस आणि अजितदादा पवारही पुढच्या काळात मान्य करावेत अशी आमची त्यांना अपेक्षा राहील.